पुण्यनगरीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त वारकरी बंधू भगिनींना सेवा म्हणून Red Label आयुर्वेदिक चहा वाटण्यात आला. रेड लेबलची सेवा Fergusson college road, market yard, Nana Peth आणि मगरपट्टा रोड हडपसर अशा विविध ठिकाणी चहा वाटपाचे नियोजन केले आहे. Red Label आयुर्वेदिक चहा पिल्याने वारकऱ्यांना चालण्यास स्फूर्ती मिळेल व इम्युनिटी वाढेल.
मी माधव कपाळे, हिंदुस्तान युनिलिव्हरतर्फे अ, आम्ही ऑर्गनाईज केलेला आहे चहा वाटप पंढरीच्या वारकऱ्यांसाठी. यात्रेनिमित्त आम्ही सर्वजण हिंदुस्तान लिव्हरचे Pune येथील कर्मचारी इथं वाटपासाठी आलो आहोत. आयुर्वेदिक चहा हे सर्वांसाठी योग्य व फायद्याचा आहे. तेच वारकऱ्यांसाठी इम्युनिटी पॉवर बूस्ट व्हावी म्हणून अश्वगंधा, मुलेठी, अद्रक, <clears throat> तुलसी हे गुणधर्म असलेला आयुर्वेदिक चहा आम्ही वाटप करत आहोत. अ, वारकऱ्यांचा रिस्पॉन्स हा खूप चांगला आहे आणि चहा एकदम क्वालिटीची देत आहे म्हणून सगळ्यांच्या अ, सगळे समाधानी आहेत. आणि
फर्ग्युसन कॉलेज रोडला अ, त- वारीच्यासाठीच आम्ही चालता अ, अ, चहा वाटपाचा कार्यक्रम केला होता. आज आम्ही अ, नानापेठेत करतोय, त्यानंतर मार्केट यार्डमध्ये करतोय आणि उद्या आम्ही वारी जे चालली आहे मगरपट्टा किंवा हडपसर हडपसर रोडवर आम्ही तिथे करणार आहोत. जे अ, वारकरी जे थकलेले वारकरी असतात त्यांना इम्युनिटी बूस्ट पॉवर देण्यासाठी या चहाचा वापर आम्ही करतोय आणि त्या चहाचं महत्त्व त्यांना सांगतो की आरोग्यासाठी किती चांगलं आहे ते.
Red Label Natural Care हा सीझन चेंज झाल्यानंतर, पावसा उन्हाळ्यामधून पावसाळ्यामध्ये आल्यानंतर माणसाला सर्दी, खोकला असं येतो. हे चहा पिल्यानंतर आरोग्यवर्धक चहा असल्यामुळं त्याचं इम्युनिटी पॉवर बूस्ट होतो आणि सतत जे पाऊस पडणार आहे त्याच्या त्याची प्रतिकारशक्ती माणसाची वाढती. त्यामुळे हा नॅचरल केअर चहा हिंदुस्तान युनिलिव्हरनं वाटप करण्याचं आयोजन केलेलं आहे. यात्रेकरू निमित्त आम्ही जवळपास आठ ते दहा ठिकाणी हे चहा वाटपाचं काम चालू आहे. इथे नानापेठेत आहे, मार्केट यार्डमध्ये आहे, काल दोन ठिकाणी झाले, अजून दोन दिवस आपण वाटप करणार आहेत. जय श्रीराम, जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.